Hello friends, welcome back. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मागे मी सगळ्या ज्या लग्नाच्या व्हिडिओ टाकलेल्या आहेत त्या नवरीच्या लग्नाच्या व्हिडिओ होत्या आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला, त्यामुळे तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो नवरदेवाकडच्या विधींचा व्हिडिओ बनवला आहे आणि आधीच्या जर व्हिडिओ तुम्ही बघितल्या नसेल तर यूट्यूबवरती ते व्हिडिओ अपलोड केले आहेत, त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल मी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे हा पहिला व्हिडिओ बनवत आहे तो हळदी कुंकू आणण्यापासून. हळदी कुंकू जे आहे ते लग्नाच्या 8 दिवस आधी आणायचं असतं आणि ते हळदी कुंकू 2 सुवासिनी जाऊन घेऊन येतात. घरातल्या 2 बायका ज्या असतील त्या तुम्ही त्यांना पाठवून ते हळदी कुंकू आणायचं असतं. हळदी कुंकू काय आणायचं हे ब्राह्मणाकडून वगैरे लिहून घ्यायचं. त्याच्यामध्ये बरंच सारं सामान असतं, त्यामध्ये नवरा नवरीच्या मुंडवळ्या, हळद, लाया, अबीर, गुलाल असे बरेच सारे प्रकार असतात. तर ते आपण आणायचे असतात. ते आणल्यानंतर सुवासिनी ज्या येतात घेऊन त्यांना ओवाळलं जातं आणि त्यानंतर हे आणलेले जे आपण हळदी कुंकू आहे ते पाटावर ठेवून त्यांना पुन्हा 5 सुवासिनींनी आरती करायची असते. आणलेलं हळदी कुंकू आहे हे पाटावर ठेवलं जातं आणि पाटाखाली आधी रांगोळी काढायची असते. त्यानंतर आरती करताना पहिल्यांदा पूर्व पश्चिम ओवाळायचं असतं, त्यानंतर आरती करायची असते. मी अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत आहे कारण आत्ताच्या ज्या पिढी आहेत त्यांना ह्या बऱ्याच साऱ्या पद्धती माहिती नाही किंवा काय करायचं ते माहिती नाही. मोठी माणसं जोडीला लागतात त्यानंतरच ह्या सगळ्या रीती होतात, परंतु बऱ्याच ठिकाणी माहीत नसतं कसं करायचं आणि त्यांना माहिती होण्यासाठी म्हणून मी हे डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत आहे. प्रॉपर असे 5 जणांनी ओवाळायचं असतं. मुहूर्ताची आणि लग्नांच्या विधीची सुद्धा व्हिडिओ मी बनवणार आहे आणि त्यासाठी जर तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे त्या व्हिडिओज तुम्हाला मिळतील. ज्या दिवशी हळदी कुंकू आणतात त्याच दिवशी आंबा पूजण्याचं सुद्धा काम केलं जातं, म्हणजे मुहूर्तमेढ म्हणतात त्याला. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये सुद्धा आपण दाखवत आहे. ज्या आंब्याची आपण डाळी कापणार आहोत त्या आंब्याला आपण पूजणार आहोत. त्यासाठी हे बघा, आता इथे आधी त्या आंब्याला स्वच्छ धुवून घ्यायचं असतं पाण्याने, त्यानंतर त्याला आपण हळद लावायची असते.
रखुमाय नवरी भिवंकाशे कोळी हळदी जन्म घ्यावा ऐसा हो भिवंका ऐसा हो भी.
ह्या सगळ्या विधीसाठी 5 किंवा 7 जणी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे हळद लावायची असते. त्यानंतर ह्याला म्हणतात पोखणं, हे सुद्धा 5 जणीने करायचं असतं.
इतरुळे तिळा तांदुळा मुगा मातणी आधी पोकागे माये मंग माऊसई तुमचं पोखण आहे.
त्यासाठी हातामध्ये फुलं आणि तांदूळ घेऊन अशा प्रकारे पूजायचं असतं.
32 लक्षण 32 लक्षण 33 देवपूजन.
पोखणं झालं 5 जणींकडून की त्यानंतर तेलवण पाडलं जातं. तेलवण म्हणजे विड्याच्या पानाला थोडंसं तेल लावायचं असतं आणि ते पान दुमडून घ्यायचं असतं आणि त्यानंतर त्या पानाने त्याला पुन्हा पूजायचं असतं. प्रत्येकाची वेगवेगळी गाणी आहेत. हळद लावणे, पोखणे, तेलवण पाडणे ह्याची प्रत्येकाची वेगवेगळी गाणी आहेत. आणि ही गाणी ज्याप्रमाणे आपण मागचा आरवच्या आजीचे गणपतीची गाणी शूट केली आहेत, तसंच शूट करणार आहोत. मला वेळ मिळाला नाही आहे म्हणून मला शूट करता आलं नाही आहे.
डोळे तिळा तांदुळा मोगा मासळी आली पोका गे माई मंग माऊस.
सो लवकरच ती गाणीसुद्धा येणार आहेत. सो तुम्हाला जर ती गाणी ऐकायची असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
पूर्व पश्चिम घ्या गो, तर नको घ्या.
बाबू आहे घरी, सुट्टी पडल्या, त्याला मजा आहे. आता ते असंच एक तुला पोचाय पोखायचं आहे ना, तू पोख. वहिनी धरा ना हात, काकी हात धरा.
घातला कोंढणपुरी मंडप घातला कोंढणपुरी, कोंढणपुरीची भीमकाची कन्या, कोंढणपुरीची भीमकाची कन्या, भीमकाशी रुस गेले हरी. आन ग पान नागावेली पान, एक पान चारा दुसरं पान धरा, सूद गा मूद बामणाचे वेद, बामणाचे वेद, अर्बसती आईच्या दारी. पान पाडा आणि खाली टाका. आता आरती करा.
आता आरती
हा ती वार आहे गो.
पोखणं झालं त्यानंतर आरती करायची असते. पुन्हा 5 जणींनी आरती करायची असते.
ठेव.
त्याचप्रमाणे आंब्याच्या झाडाजवळ आपल्याला एक विडा आणि सुपारी ठेवायची असते.
झाला तर तो फांदी थोडी.
सगळ्यांचं ओवाळून झालं की त्यानंतर आपल्याला एक छोटीशी आंब्याची डाळी कापायची असते.
बाबा त्या.
त्यानंतर जे आपलं हळदी कुंकू आपण आणलं आहे ते हळदी कुंकू उचलून देव्हाऱ्यामध्ये किंवा देवाची जी खोली असेल तिथे ठेवायचं असतं. घरी आलेल्या ज्या बायका आहेत त्यांना चहा पाणी द्यायचा असतो. त्यानंतर हा विधी संपन्न होतो. शेवटी मी काही फोटो अपलोड करत आहे, तुम्ही ते बघू शकता. त्याचप्रमाणे आजची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आजची जशी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल तसेच मुहूर्ताचे आणि लग्नाच्या विधीचे सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे आणि ते सुद्धा लवकरच चॅनलवरती अपलोड होतील. त्यासाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर.